हाय हॅलो सगळ्यांना. बघा मी आज काय काय आणलं आजीसाठी, काय काय घेतलं काय काय नाही ते तुम्हाला मी आता दाखवते. तर मेन गोष्ट म्हणजे आजीने आज कपडे घेतले आहेत. आजीला साडी घेतलेली पण ते फिटिंगसाठी ठेवलेली आहे वेस्टर्न साडी, पण ते आणायची आहे, ती आता देणार आहे वेळ आहे दोन चार दिवसांनी. आणि बाकीचे कॉस्ट्युम सामान वगैरे घेतलं, काय काय घेतलं तुम्हाला सविस्तरपणाने दाखवते मी. बघा हा एक आजीने हा एक जीन्स घेतलेला आहे. खोलगट. बघा आता आजी आजी दाखवते काय काय घेतलं काय काय नाही, पूर्ण सामान आता आजी दाखव.
असं बाहेरचा घेऊन दाखव ना. मी मला काय दाखवत नाही.
बघा हा एक जीन्स घेतलेला आहे, तो झाला. आणखी दुसरा काहीतरी दाखव.
बांगड्या घेतल्या इकडे.
हा ते साडीवरची बांगडी घेतलेली आहे, ते आता काही खोलून दाखवत नाही, जेव्हा तयारी करेल तेव्हा दिसेलच. तर ही बांगडी झाली, इथे ठेव, फुटून जाईल.
इथे घेतलाय कॉस्मेटिक्स.
कॉस्मेटिक सामान घेतलेलं आहे. काय काय घेतलं दाखव सविस्तरपणाने दाखव.
हे हे दिसत थोडंसंच आहे पण हे दोन हजारचं झालेलं आहे, दोन हजार.
हा दोन हजाराचं सामान झालेलं आहे. तर दाखव एक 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 काय काय घेतलं काय काय नाही तर ते दाखव. बस पण ना काय ना त्याला काय होते, गाठ पाडली आहे त्याच्यात, त्याच्या आतमध्ये काही नाही ना, असं
तर मी तुम्हाला दाखवते स्टार्टिंग मेकअप पासून. तर हा घेतलेला आहे प्रायमर.
प्रायमर. <laughs>
मेकअपचा पहिले सगळ्यात पहिले मॉइश्चरायझर, मग प्रायमर. हा प्रायमर घेतलेला आहे. आणि हे इथे फाउंडेशन घेतलेलं आहे, मी खोलून पण दाखवते तुम्हाला. हे बघा प्रायमर असं काही आहे, जवळून दाखव. हा वाला
बघा हा प्रायमर आहे, दाखवते.
प्रायमरचा. आणखी हे आहे फाउंडेशन क्रीम आहे, खूप मस्त आहे वाली, तर मला आवडली. आणि ह्याच्यापेक्षा महाग पण होती, पण ती नाही घेता मी हे घेतलेली आहे, हे पण मस्त आहे.
हा
आणखी त्याच्या फाउंडेशनचा नंतर आपण लावतो फेस पावडर. तर मी इथे फेस पावडर घेतला आहे
झालं ना, कशाला खोलते, असू दे ना.
एम अँड एमच्या. याच्यात डेचं पण आहे, नाईटचं पण आहे, दोन.
डे नाईटचं आहे.
हे बघा, हे आपण डेला लावू शकतो आणि हे नाईटला.
स्मेल इतकी सुंदर येते ना, खूपच स्मेलच खूप छान येत आहे, मस्त.
खूप मस्त येत आहे याच्यामध्ये.
आणखी नंतर हे घेतलाय मी हायलायटर.
आपण हा
बघू शकता याच्यात आठ शेड आहे. याच्यात छोटं पण होता पण मी आज घेतलेला आहे. यूज पण घेतलं तर आहे, पण कोणत्या कामात पडेल की नाही माहिती नाही.
पडते ना, असं थोडी आहे जरुरी पडते ना कामात, कोण नाही.
एक होता माझ्याकडे ते पडला, एक पण यूज नाही केला. हा मला चांगलं वाटलं तर मी घेतला आहे. याच्यात आठ शेड.
तो आहे आपल्याकडे पण पावडर आहे. हा आहे ग्लिटरवाला आहे.
हा झाला हायलायटर आपला. आणखी ते मी घेतला आहे आयलायनर वॉटरप्रूफवाला.
आयलायनर
आणखी ते घेतला आहे मस्करा,
वॉटरप्रूफवालाच आहे हा पण.
हा पण वॉटरप्रूफवाला. आणखी ते घेतलं आहे मी लिपस्टिक.
लिपस्टिक
ते घेतलं हे बघा, अशी काही छोटीशी बॉटल पिंक शेडमध्ये आहे.
ही दीडशेची आहे, पिंक शेडमध्ये.
आणखी इथे घेतला एक लिप ग्लॉस डेली यूजसाठी वगैरे नाही, त्याच्यात जेल ग्लिटरचं राहतो, खूप छान आहे पिंक फ्लेवरचा. आणखी आखरी हे घेतलं आहे मी ब्लश हायलायटर वगैरेसाठी किंवा असं पण काही.
ब्रश हायलायटरसाठी. हा बघा,
हां बघा, एवढूसा हा शंभर रुपयाचा झालेला आहे. तर झालं, इतकंच घेतलं आहे. एवढा सामान माझा दोन हजारचं झालेला आहे. आय शॅडो वगैरे माझ्याकडे आहे.
दाखव तुझे, पकड मी तुझे एक फोटो काढते, फोटो काढते एक पकड
आय शॅडो खूप सारे आहे, पाच सहा पॅलेट आहे आय शॅडोचे. तर हेच घेतलं आहे दोन हजारचं सामान.
पकड काय पकडते हायलायटर तोंड काहीतरी पकड, फोटो काढते.
तर हा खूप सारं काय थांब जा, बंद तर कर.
तर बघा, आम्ही जशी जशी खरेदी करते तसं तसं दाखवते. आणि आमची खरेदी अजून शॉपिंग भरपूर व्हायची आहे, आणखीन काहीच झालेलं नाही. <laughs> नेकलेस आहे हिचं तर झालं म्हणा, हिचे बांगड्या वगैरे हिला तर नाही कानातले बघा, माझं तर काहीच नाही झालं.
नेकलेस, कानातले घातले, काहीतरी सामान तर घेतलेच आहे. तुझे पण बांगडे बाकी आहे,
हां, माझी पण बांगडीच आहे आणि
बांगडी ते घेऊन टाकू. आणखी हो, आज मी हेअर स्पा करायला जाणार होती तर गेलती, पण चालू पण होता, पण ते जे मुलं होते ते बाहेर गेले, तर ते आता नाही.
पण लग्न आहे त्यांच्याकडे, तर ते लोक नाही म्हणे, आता संडेला करायचं आहे.
उद्या पण येणार आले असते का
नाही, संडेला पण नाही म्हणे. हा उद्या पण म्हणे ते, पण कधी
तर तरी पण मी संडेलाच होईल जाईल मग, किंवा फ्रायडेला मग उद्या चालू करते.
येणार ना, तर मग तिकडून जा, बघू आता.
फ्रायडेला किंवा जाईनच, पण करून येईनच
तर आजीचा ड्रेस वगैरे येईन कपडे, तर तुम्हाला सविस्तरपणाने मी माझे कपडे काय घेतलं, माझी साडी किती घेतली, काय घेतली, आजीचा ड्रेस साडी,
मी. तर तुम्हाला जेव्हा लुक माझा कंप्लीट होईल तेव्हाच दाखवीन, त्याशिवाय मी आपलं कपडे दाखवणार वाटल्यास हे दाखवते.
तर मी <laughs> तर मी दाखवेन तुम्हाला कपडे, आज नाही म्हणते तरी पण मी दाखवेनच.
नाही नाही
पूर्ण ओपन करून नाही दाखवणार पण दाखवेनच थोडं थोडं. आणि आता आमची भरपूर शॉपिंग व्हायची आहे आणि लग्नाला आता कमी दिवस आहे आमच्याकडे, दहा बारा दिवसच आहे. दहा बारा दिवसात पूर्ण शॉपिंग करायची आहे. आता माझं पण व्हायचं आहे, आरतीचं थोडंसंच राहिलेलं आहे पण माझं व्हायचंच आहे. आणि मी पण भरपूर घेतलेला. दाख थांबा तुम्हाला काय काय घेतलं तर मी दाखवते.
दाखव.
तर बघा आता हे काय घेतलं आहे, दाखव ना का आरती?
आता तू दाखव.
हां तर दाखवते मी तुम्हाला. हा बघा, हा घेतलेला आहे कंबरपट्टा. आरती खोलून दाखव, दाखवते आता तुम्हाला कसं आरती लावून पण दाखवणार आहे.
ए मी वगैरे नाही लावत.
<laughs> हा बघा, असा मी हा कमरपट्टा घेतलेला आहे, कसं वाटते. आणि हा नेकलेस घेतलेला आहे. आणि मला कोणता लुक करायचा आहे, काय करायचं आहे, तर मी कोण कशा कोणत्या लुकसाठी मी सामान घेतलं, काय घेतलं ते मध्ये नक्की सांगा कशासाठी मी
तुम्हाला जर कळत असेल तर कमेंटमध्ये सांग. हे ओळखूच येते हे लुक, हे बघूनच ज्वेलरी बघूनच लुक ओळखू.
ओळखू येते तुम्ही. आणि हे वेला घेतले आहेत मस्त मागच्या साईडने लावायला. तुम्ही हे याच्यावरून ओळखू शकता कोणता लुक करणार आहे, काय करणार आहे.
एक मंगळसूत्र
हा हा एक मंगळसूत्र आहे. आणि आणखीन काय आहे ग? झालं एवढंच आहे? हा एवढंच आहे.
हे मी माझ्यासाठी घेतलेलं आहे, तुम्हाला घालून पण दाखव.
<laughs>
मी माझ्यासाठी घेतलेलं आहे, कसं वाटते कमेंटमध्ये सांगा. माझी पोत आहे, कशी वाटते तुला हे?
असं काही आहे.
मी माझ्यासाठी घेतलं.
तर चला, असं काही आमचं सामान झालेलं आहे. आणि आता आमचं पूर्ण सामान कपडे वगैरे आल्यानंतर पूर्ण पूर्ण दाखवू आता एक वेळा.
बेल वगैरे दाखवले
हां दाखवते, पूर्ण दाखवणार आहे. पूर्ण कपड्यासहित फक्त कोणते कोणते सामान घेतले, काय घेतले, पूर्ण एका वेळेस पूर्ण सविस्तरपणाने दाखवू आता. आता जसं जसं घेते तसं तसं दाखव, नंतर लास्टमध्ये पूर्ण.
ते म्हणजे नंतरच दाखव. लुक मध्ये लुकच करून दाखव.
तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतो आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. चला अर्चना. <laughs>